ज्या आरक्षण लढ्यासाठी विजयकुमार घोगरे पाटील हे शहीद झालेले आहेत, हे या ठिकाणी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आज त्यांचं कुटुंब हे उघड्यावर पडतंय की काय अशी अवस्था या ठिकाणी आहे. आणि म्हणून या शोकसभेच्या निमित्तानं आपण श्रद्धांजली अर्पण करत असताना शिवश्री विजयकुमार घोगरे पाटील यांच्या यांचं पार्थिव आज समोर आहे आपल्या. आणि हे पार्थिव समोर असताना आपण मागणी काय केलेली आहे, तर मागणी आहे की यांच्या कुटुंबाला आधार म्हणून शासकीय नोकरी या ठिकाणी मिळाली पाहिजे, आर्थिक मदत मिळाली पाहिजे, हे भूमिका या ठिकाणी सगळ्यांची. आणि मग असं असताना आपण या आरक्षण लढ्याच्या निमित्तानं सबंध महाराष्ट्रभर हा आरक्षणाचा एल्गार आहे. ज्या छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण या ठिकाणी बहाल केलेलं आहे, ज्या संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, आपण हे आरक्षण मागतोय. आणि हे आरक्षण मागत असताना संवैधानिक पद्धतीने आपण आरक्षण मागतोय. सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या. माननीय तहसीलदार मॅडम या ठिकाणी आलेले आहेत, सर्वांना विनंती आहे आपण बसून घ्यावं. आणि आज या ठिकाणी आपण श्रद्धांजली अर्पण करत असताना या शोकसभेच्या माध्यमातून विजयकुमार घोगरे पाटील यांचं जे बलिदान आहे ते बलिदान व्यर्थ जाणार नाही अशा पद्धतीची शपथ घेण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात. आज दिवसेंदिवस हे आंदोलन प्रक्षोभक होत आहे, शांततेच्या माध्यमातून प्रक्षोभक या ठिकाणी आंदोलन होत असताना आज प्रत्येकाने या आंदोलनामध्ये सामाजिक न्यायाच्या भावनेतून उपस्थित राहणं गरजेचं आहे. आज शहीद शिवश्री शिवश्री विजयकुमार घोगरे पाटील यांच्या या या ठिकाणी आपण कोणीही, सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, आपण बघ्याची भूमिका न घेता आपण बघ्याची भूमिका न घेता या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आपल्या तालुक्यातला एक बहादर शिवश्री शहीद झालेला आहे, ही भूमिका या ठिकाणी प्रत्येकाने जोपासणं गरजेचे आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी सहभागी व्हावं, माझी सगळ्यांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे. शासनाकडे आपण मागण्या करत असताना आपण शांततेच्या मागण्या माध्यमातून या ठिकाणी मा-, मागण्या करतोय, परंतु सगळ्यांनी आहे त्या ठिकाणी बसून घ्यावं ही नम्रतेची हात जोडून कळकळीची विनंती राहणार आहे. सगळ्यांनी कृपया हात जोडून नम्रतेची विनंती, आपण बसून घ्यावं, कारण एका शिवश्री शहीदाचं या ठिकाणी पार्थिव असताना आपण सगळ्यांनी शांततेनं या आंदोलनामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. आपल्या भावना या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचल्या पोहोचण्यासाठी माननीय तहसीलदार मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी अधिक न वेळ, वेळ घेता या शहीद शिवश्री विजयकुमार घोगरे पाटील यांच्या संबंधाने मी एक घोषणा देणार आहे. आपण सगळ्यांनी हात उंचावून त्या घोषणा द्याव्यात. अमर रहे, अमर रहे,
घोगरे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.